एक महत्वाची बातमी, माझा एन्काउंटर करण्याचा फडणवीसांचा डाव आहे असा गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केलाय. जरांगेंचे आरोप बिनबुडाचे आहेत. ठाकरे आणि शरद पवारांची स्क्रिप्ट जरांगे मांडत आहेत का असा सवाल फडणवीसांनी यावर उपस्थित केलाय. तर जरांगेंना बोलायला कोण लावतं याचा शोध घ्यायला हवा असं Raosaheb Danve यांनी म्हटलेलं आहे. तर काही लोक म्हणतात यामागे तुतारीचा वास येतो अशी राजकीय शंका त्यांनी बोलून दाखवली. तिकडे राऊतांनी फडणवीसांवर घणाघाती टीका केली. जरांगेंचा बोलविता धनी कोण हे कळत नसेल तर फडणवीसांनी राजीनामा द्यावा असं राऊतांनी म्हटलेलं आहे.
आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवार साहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे? कुठल्या निराशेतून ते बोलतायत, कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही. ते जे बोलले ते बिनबुडाचं आहे, धादांत खोटं आहे, त्यांना देखील माहिती आहे.
कोण्या एका माणसाला टार्गेट करायला कोण लावतंय याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की जरांगे जे बोलतात तर जरांगे सोडा, पण जरांगेला कोण बोलायला लावतं याचा शोध घेणं गरजेचं आहे. अनेक लोक तर म्हणतात की या त्यांच्या बोलण्यामध्ये तुतारीचा वास येतो. कदाचित तुतारीवाल्याचा हा पहिला आवाज असेल, अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव नव्हता. की जरांगे काय बोलले याच्यापेक्षा जरांगेने कोणाला कोणी जरांगेला कोणा बोलायला लावलं याचा शोध घेणं गरजेचं आहे.
जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली मुंबईत येण्याची, ती त्यांची किंवा त्यांच्या संघटनेची, त्यांच्या समाजाची भूमिका आहे. फडणवीसांनी प्रश्न केलेला आहे, यामागचा बोलवता धनी कोण आहे? ते गृहमंत्री आहेत स्वतः. जर त्यांना ह्यामागचा बोलवता धनी कोण माहीत नसेल तर त्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा.